हं.
मी गणेश काळू राठोड, राहणार ढोसकाळचा. मी इथून बॉम्बेला एकोणीसशे सत्याहत्तरला झाल्याच्या नंतर आमची काही जमीन होती, भावकीवाल्याने ताबा केलेला जमीन दोनशे चौदा गट नंबर आहे, एकशे अठ्ठ्याण्णव गट नंबर आहे. त्याच्यामध्ये आम्हाला जमिनाचा कोर्टाने निर्णय दिलेला आहे. ही जमीन तुम्हाला ताबा मोजणी सहा तारीख दाखवलेला मला. सहा तारखेला मोजणी आल्याच्या नंतर कर्मचारी लोकांनी आमच्याकडे येऊन सांगत होते आम्हाला की तुम्ही पॉईंट दाखवा, पॉईंट दाखवा. सर आम्ही त्यांना पॉईंट दाखवलं, पॉईंट दाखवलं ते माणसं यायला तयार नाही. आमच्यावर त्यांनी सांगत होते तुम्ही रोड मापून घ्या, हे करून घ्या, ते ते सगळं जर आम्हाला जर करायचं असलं असतं तर आम्ही पोलीस प्रोटेक्शन, सरकारी अधिकारी थांबू, एवढं कायदा कानूनचं सपोर्ट नसते घेतली आम्ही. आम्हाला याच्यातलं काहीच कळत नाही सर. आम्हाला न्याय भेटावा आणि आमची जमीन आम्हाला मापणी करून परत भेटावा. आमच्यावर दबाव टाकायला लागले, तुमची जमीन कसली आहे, हकालपट्टी करायला लागले. तांड्यात आमच्याशी कोणी बोलायला तयार नाही. गावातले माणसं बी सहकार्य करतात, पण तांड्यातले मावकीतले माणसं कोणी बोलायला तयार नाही सर आम्हाला.
तुमची जमीन कोणत्या शिवारात आहे?
अं, डोसकाळ शिवारात आहे.
अच्छा, कोर्टाकडून काही आदेश आले का तसं?
आले सर, आले कोर्टाचे एका पेपर आहे सर माझ्याकडे, सगळं कोर्टाचे पेपर आहे. फी वगैरे भरलेले आहेत मी. जालना केलं, परतूर केलं, मंठा पोलीस स्टेशन केलं, सगळं त्यांच्या पोलीस प्रोटेक्शनचा मला पावती पण भेटलेली आहे, दंड पावती भरलेली आहे, मी पैसे भरलेले आहेत त्याचे. माझी जमीन असताना सर मला तिथं उभं राहू देत नाही. ताबा तिथं मी मथारीला जाळलेलं आहे, माझ्या दोन तीन घरचे माणसं जाळलेले आहेत तिथं. अजून मथारीला दगड असेच पडलेले आहेत. आम्ही
बरं, भूमी अभिलेखचे किती कर्मचारी आले होते?
दोनच आलते सर.
मग त्यांनी काय मोजमाप केलं नाही का?
काहीच नाही केलं, मोजमाप काहीच नाही केलं त्यांनी. तिथून मला फेटाळलं तिथून, तुझं काय आहे इथं, तू मापून दे आम्हाला जमीन, तू दाखव आम्हाला जमीन, कुठं जमीन आहे, हे सगळं पॉईंट सगळं दाखवलं सर. तिथे चार माणसं मी बाहेरून बोलवले सर. चुना मागवले माझ्याकडनं, दोरी मागवलं, त्याला काहीच उल्लेख केला नाही सर त्यांनी. उलटं मला दोन तास इथे इटोळे फाट्यावर बसवलं मला. इटोळे बादशाह समजवलं मला, तुझी जमीन नाही निघत तिथं, कसली तुझी जमीन आहे, तू मापून बघ, रोड माप किती अं, फूटचा आहे, किती फूटचा, मला सर मला काहीच माहीत नाही त्याच्यातलं.
कोण आले होते कर्मचारी, नाव माहिती आहे का?
अं, ते नाव नाही माहीत सर त्याचा. उबाळे उबाळे म्हणून सर होते, उबाळे सर म्हणून, उबाळे आणि पोलीस प्रोटेक्शनचा राठोड म्हणून होतं, राठोड आणि उबाळे होते ते दोन्ही. एक.